शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व बातमी पाहायला मिळतील. आता पीक विम्यामध्ये नवीन जिल्हे देखील जाहीर झालेले आहेत. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. MFC वरून सत्ताधारी विरोधक भिडले. राज्यसभेतील वादात सभापतींना करावा लागला हस्तक्षेप. आता पाहायला गेलं तर MFC वरून सत्ताधारी विरोधक भिडल्याचं चित्र दिसून येत आहे. बाजारभावासाठी मागणी देखील वाढत चालल्याचं चित्र देशभरात आहे. GR निघाला. शेतकऱ्यांना आता कृषी पंपांसाठी वीज मोफत मिळणार दिलासा. 44 लाख बळीराजाला मिळणार लाभ. मार्च 2019 पर्यंत योजना आपल्याला पाहायला मिळत होती. सध्या जर पाहायला गेलं तर आता सर्वात मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. महायुतीच्या आमदार पुत्राने आघाडी प्रेम देखील पाहायला मिळत आहे व राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळणार आहे. शेतकऱ्यांना सरसकट तात्काळ कर्जमाफी द्या, राजेश यांचं आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकार केव्हा कर्जमाफी करेल याकडे राज्यभरातून शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. सध्या स्थितीला आता कर्जमाफी कधी होणार जरी लक्ष असलं तरी आता लवकरच निर्णय होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्य सरकार लवकरच निर्णय घेईल अशी देखील शक्यता दिसत आहे, कारण की सध्या स्थितीला हालचालींना मोठ्या प्रमाणामध्ये वेग आलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी 1.52 लाख कोटी रुपये मंजूर झाले. अर्थसंकल्पात सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. आता काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये देखील मिळणार आहेत. सविस्तर बातमी पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पामध्ये आता शेतीसाठी सर्वात मोठा निर्णय देखील झालेला आहे. तब्बल 1 लाखाहून अधिकची रक्कम पाहायला मिळत आहे, म्हणजे 1,00,052 कोटी रुपये मंजूर झाल्याचं चित्र देशभरातून तसेच राज्यात आहे. सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे पीक विम्याबाबत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा काढलेला आहे का? ज्यांनी पीक विमा काढलेला असेल त्यांना आता दिलासा तर नक्कीच मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेत केवळ 1 रुपयात पीक विमा संरक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आता 31 जुलैपर्यंतच आपल्याला अंतिम मुदत पाहायला मिळत आहे. आता ऑगस्ट महिन्यात जर काही निर्णय झाले त्याबाबत अपडेट नक्की देऊ. आता शेतकऱ्यांना पीक विमा देखील जाहीर झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा मिळणार आहे सविस्तर यादीसहित आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी कांद्याच्या दराबाबत अपडेट. देशाची कांदा निर्यात गत वर्षात 13% घटली. 40% निर्यात शुल्काचा बसला फटका. 3,874 कोटी रुपयांची मिळाले परकीय चलन. आता कांद्याच्या दराबाबत सर्वात महत्त्वाचे अपडेटच म्हणावं लागेल. देशाची कांदा निर्यात गत वर्षात 13% घटल्याचं चित्र आहे. त्यातली त्यात 3,874 कोटी रुपयांचे नुकसान.
पीक विम्याबाबत दिलासादायक बातमी अखेर आलेली आहे. पुन्हा नवीन जिल्ह्यांचा झालेला आहे समावेश, त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. आता मागच्या वेळेस पाहिलंच असेल की नाशिक जिल्ह्यासाठी पीक विम्यासाठी मदत देखील आपल्याला पाहायला मिळत होती. त्यातली त्यात नुकसान भरपाई नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेली आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्याचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हा म्हणजे चंद्रपूर जिल्हा आहे. चंद्रपूर जिल्ह्याला देखील मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं चित्र दिसून आलेलं होतं, परंतु अजून देखील नवीन जिल्हे अपडेट झालेले आहेत, त्यामध्ये या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. त्यातील पहिला जिल्हा मराठवाड्यातील आहे, तो म्हणजे बीड जिल्हा आहे. तसेच दुसरा जिल्हा देखील आपण पाहायला गेलं तर बुलढाणा आहे. तसेच तिसरा जिल्हा देखील विदर्भातील आहे, तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील प्रतीक्षा होती, आता ती प्रतीक्षा संपणार आहे. जिल्ह्याचे नाव देखील जाहीर झालेले आहे. पुढील जिल्हा आहे नांदेड. तुमचा जिल्हा व तालुका नक्की कमेंट करा, त्याबाबत अपडेट नक्की देऊ. सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. बीड या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4420 रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. तसेच कमीत कमी दर हा 4400 आहे. तर आवक या ठिकाणी 105 क्विंटलची आलेली होती. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी दराचा विचार केला तर सरासरी दर या बाजार समितीमध्ये 4410 क्विंटल रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत होता. म्हणजे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर 50 ते 60 रुपयांची वाढ आपल्याला बीड या बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात पाहायला मिळत आहे. अजून दराची अपेक्षा पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, पीक विमा वाटप सुरू झाले आहे, तुमच्या खात्यात आले का? तर शेतकरी मित्रांनो, सध्या पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी आता जिल्हे देखील बरेच पात्र ठरलेले आहेत व पीक विम्याचे वाटप आता जोमात सुरू झालेले आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातून बऱ्याच कमेंट आलेल्या होता, आमचा जिल्हा पात्र आहे का? तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, बीड जिल्हा देखील पात्र झालेला आहे, यवतमाळ जिल्हा पात्र झालेला आहे, तसेच बुलढाणा जिल्हा पात्र झालेला आहे, यवतमाळ जिल्हा पात्र झालेला आहे, तसेच नाशिक, सातारा जिल्हा, अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यांना मदत देखील मिळाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सरकारने चांगले निर्णय देखील शेतकऱ्यांसाठी घेतलेले आहेत. आता सर्वात मोठी बातमी आहे वांग्याच्या दराबाबत व हिरवी मिरचीच्या दराबाबत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वांगे केलेले आहेत का? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी वांग्याचे उत्पादन यावर्षी घेतलेले आहे त्या शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळत आहे, कारण की दरामध्ये चांगली वाढ होत आहे. सध्या स्थितीला जास्तीत जास्त दर 5000 रुपयांपर्यंत मिळत आहे, म्हणजे 50 रुपये किलोचा दर वांग्याला मिळत आहे. तसेच अकलूज या बाजार समितीमध्ये 14 क्विंटलची आवक येऊन एवढा दर मिळालेला आहे. तर हिरव्या मिरचीला 4000 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर सरासरी दर 3500 रुपये. अकलूज या ठिकाणी 15 क्विंटलची आवक.
सर्वात मोठी बातमी आहे, 18व्या हप्त्याचे 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. कारण की सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच PM किसानचा देखील हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तर आता या हप्त्याबाबत लवकरच निर्णय होईल असं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. जर निर्णय झाला तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा 2,000 रुपये येतील अशी स्थिती आहे. अतिवृष्टीचे चुकून गेलेले 22 लाख निधी केला वसूल. सध्या पाहायला गेलं तर अतिवृष्टीचा चुकून गेलेला 22 लाखांचा निधी म्हणजे तब्बल पाहू शकता 22 लाखांची मदत जी आहे ते खात्यावरती जमा करण्यात आलेली होती, परंतु तो निधी चुकूनच जमा झाला असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे सध्या स्थितीला 22 लाखांचा निधी वसूल देखील केलेला आहे. जामोद उपविभागात झालेली अतिवृष्टी महापुराने शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या होत्या. यात कोट्यावधींचे नुकसान झालेले होते. त्याची भरपाई म्हणून शासनाने केलेली मदत काही अपात्र लाभार्थ्यांना मिळालेली आहे. या प्रकरणातील आतापर्यंत 22 लाख रुपयांची वसुली देखील झाल्याचं चित्र आहे. आता यावर पुढे काय निर्णय होतो याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. राज्यात काही ठिकाणी मुसळधारेचा अंदाज. विदर्भात पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. आता सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रासहित विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकणात मुसळधार पाऊस पडणार आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाने भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, पंचनामे केले नसेल तर पंचनामे देखील नक्की करा, जेणेकरून पुढे मदत नक्की मिळेल. सध्या स्थितीला पावसाचा जोर राज्यभरात राहण्याचा अंदाज आहे. धान्यासाठी गोदाम बांधल्यास 12.5 लाखांचे मिळणार अनुदान. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आहे, तब्बल आता 12.5 लाखांचे अनुदान मिळणार आहे. त्यासाठी काय करायचे आहे, धान्यासाठी गोदाम बांधल्यास एवढे अनुदान मिळणार आहे. अन्न सुरक्षा कडधान्य अंतर्गत योजना पाहायला मिळत आहे. शेतकरी कंपन्यांना अर्जाचे आव्हान देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी दिलासादायक बातमी. आता सर्वात मोठी आनंदाची बातमी पाहायला गेलं तर राज्यात 68,000 हेक्टर पिके नष्ट झाली. पंचनामे आता सुरू करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही आधार मिळेल असं वाटत आहे. कारण की नुकसान झाल्यामुळे शेतकरी वर्गात निराशा पाहायला मिळत होती, परंतु आता सध्या स्थितीला पंचनामे सुरू करण्याचे आव्हान देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना पंचनामे करा असे देखील आव्हान दिलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर झालेल्या अतिवृष्टीमुळे आतापर्यंत 68,000 हेक्टरहून अधिक शेतीचे नुकसान झालेले आहे. पाऊस थांबल्यामुळे पीक पंचनाम्यांची कामे वेगाने सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितलेले आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामधून शेतकऱ्यांना आता नक्कीच चांगला दिलासा मिळेल. पुढे चालून मदत किती रुपये मिळते याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष.
आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. आपण दिलासादायक देखील बातमी पाहिलेली आहे. पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे, कोणते जिल्हे पात्र आहेत ते देखील आपण अपडेट पाहिलेले आहे. आता छोटीशी अपडेट पावसासंदर्भात पाहूयात व त्याबाबत आता सध्या विचार केला तर मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळेल. काही ठिकाणी मुसळधारेचा देखील इशारा आहे. त्यातली त्यात विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी होणार आहे, जोर पाऊस चांगला धरणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पाऊस ओसरणार आहे. मराठवाड्याचा विचार केला तर पाऊस